Mahagaon तालुक्यातील बारभाई तांडा येथे भीषण आगीत पंधरा क्विंटल कापसासह संसार उपयोगी साहित्य जळून खाक. महागाव तालुक्यातील हिवरा संगम ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या बारभाई तांडा येथे मध्यरात्री तीन वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत पंधरा क्विंटल कापूस, सहा क्विंटल सोयाबीन, घरातील नगद चाळीस हजार रुपये, कपडे, सोने, गहू, ज्वारी, तुरीचे कट्टे, शैक्षणिक कागदपत्रासह विविध कागदपत्रे, टी व्ही, लाकडी खुर्च्या पूर्ण जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळ गाठून आगीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीवर नियंत्रण मिळू शकले नाही. या आगीत बाबूसिंग तेजू राठोड यांचे जवळपास तीन लाख रुपयांचे नुकसान झाले, मात्र सुदैवाने जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच तलाठी वाघमारे, मंडळ अधिकारी एकुलवार यांनी सदर घटनेचा पंचनामा केला असून घटनास्थळाला तात्काळ महागावचे तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी आज वीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास केली. शेतकरी कुटुंबाने प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे.